आज आम्ही पालकमंत्री साहेबांसोबत गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन करण्याकरता सोलापूरला आलतो. नमस्कार, माझं नाव ऋषी. सकाळी आम्ही आलो सोलापुरातील एअरपोर्ट येथे. येथे पालकमंत्री साहेब येणार होते. मग काहीच वेळात पालकमंत्री साहेबांचं प्लेन लँड झालं आणि त्यांचं स्वागत करण्याकरता काही मंडळी जमलेले. मग बाबा व पालकमंत्री साहेबांचं आजच्या दौऱ्याच्या विषयी बोलणं चालू झालं. ते झाल्यानंतर आम्ही आलो ते D R Shriram English school medium school येथे. येथे आत गजानन महाराजांची पालखी आजच्या मुक्कामासाठी थांबलेली. त्याच वेळेस पालकमंत्री साहेबांनी पालखीचा आशीर्वाद घेतला व बाबांनीही घेतला. त्याच वेळेस संस्थेतर्फे पालकमंत्री साहेबांचा सत्कार करण्यात आला व त्यानंतर मीडिया बाईट सुरू झाली. मग काही वेळ मीडिया बाईट चालली. त्यानंतर आम्ही निघालो ते शाळेच्या ऑफिसकडे. त्या संस्थेचं काम होतं. ते झाल्यानंतर आम्ही निघालो ते सोलापुरातील शासकीय रेस्ट हाऊस येथे. मला माहिती आहे तुम्हाला कॅनव्हाचा व्हिडिओ पाहायला आवडतो, त्याकरिता मंगळवेढा ते पंढरपूरचा कॅनव्हाचा व्हिडिओ मी खूप चांगला काढलाय. तो व्हिडिओ पाहण्याकरिता हा व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. मग रेस्ट हाऊस मध्ये पोहोचल्यानंतर काही निवेदन स्वीकारली गेली. ते सर्व काम झाल्यानंतर आम्ही सर्व बाहेर येऊन उभारलेलो. त्याच वेळेस बाबांचं पालकमंत्री साहेबांचं बोलणं चालू झालं. ते झाल्यानंतर आम्ही निघालो ते पंढरपूरला. आता हा व्हिडिओ पहा आणि माझा कमेंट बॉक्स भरून टाका. मग काहीच वेळात आम्ही पंढरपुरातील शासकीय रेस्ट हाऊस येथे पोहोचलो. ते बाबा आत गेल्यानंतर आम्ही दुसऱ्या रूम मध्ये येऊन बसलेलो. त्याच वेळेस विकास दादा मामाला एडिटिंग शिकवालता. मग ते झाल्यानंतर पालकमंत्री साहेब हे त्यांच्या दौऱ्याकरिता निघाले व आम्ही निघालो मंगळवेढ्याला.